Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी पांडाणे टोलनाका 25 किलोमीटर अंतरावरील वाहनचालकांना टोलमाफीची मागणी. आदिवासी बहुल तालुका असलेल्या दिंडोरी तालुक्यातील पांडाणे टोलनाका टोल वसुलीसाठी सुरू करण्यात आला असून या टोलच्या 25 किलोमीटर अंतरावर वास्तव्यास असणाऱ्या वाहन चालकांना टोलमाफी देण्याची मागणी अंबानेर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संतोष रेहेरे यांनी केली. महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यांना जोडणाऱ्या वणी सापुतारा रस्त्यावरील पांडाणे टोलनाक्यावर वाहन चालकांकडून टोल वसुलीस प्रारंभ करण्यात आलाय. 953 क्रमांकाचा असलेल्या या राष्ट्रीय महामार्गावर अनेक बाबींची पूर्तता प्रलंबित आहे. वणी पिंपळगाव रस्त्यावर डिवायडर नाही, अनेक ठिकाणी साईट पट्ट्यांचे अस्तित्व नाही, तसेच रस्त्यालगत अपघात आमंत्रण देणारे मानवनिर्मित अडथळे ठिकठिकाणी दिसून येतात. दरम्यान पांडाणे व परिसर हा आदिवासी बहुल भाग असून या पंचक्रोशीत आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर शेती व्यवसाय करतात. नाशिकच्या बाजार समितीत प्रतिदिन भाजीपाला व गुजरात राज्यात टोमॅटो, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, भाजीपाला शेतकरी उत्पादक वाहतूक करतात. मात्र हा टोल सुरू झाल्यानंतर शेतकरी वाहन चालकांना हा अतिरिक्त टोलचा भुर्दंड बसणार आहे. कारण रस्त्याचा दर्जा व पूर्तता याचा समन्वय व ताळमेळ बसविणे संबंधित यांना हे आव्हानच आहे. अनेक ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र असून अपघातानंतर तातडीचे उपचार व वैद्यकीय मदत उपलब्ध करून देणे व अपघातानंतर वाहतूक व्यवस्था सुरळीत व सुरक्षित करण्यासाठी पावले उचलावी लागणार आहेत. सदर राष्ट्रीय महामार्गावर फलक बसविण्यात यावे, तसेच माडे दुमाला फाटा येथे गतिरोधक बसविण्यात यावे व ठिकठिकाणी पथदिव्यांची पूर्तता करून टोल वसुली करावी. त्याचबरोबर 25 किलोमीटर परिघाच्या अंतरातील वाहन चालक व शेतकरी यांच्या पिकअप व ट्रॅक्टर्स वाहने यांना टोलमुक्ती देण्याची मागणी संतोष रेहेरे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर.